नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिनासाठी अतिशय सुंदर भाषण. आपली शान मराठी, आपला मान मराठी. आपली शान मराठी, आपला मान मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करत आहोत. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस आहे. कवी कुसुमाग्रज हे मराठी भाषेतील प्रसिद्ध कवी, नाटककार, कादंबरीकार आणि लेखक होते. त्यांनी अनेक मराठी सरस कथा, कादंबऱ्या, नाटके, कविता, निबंध इत्यादींचे लेखन केले. कवी कुसुमाग्रज हे जनमानसातले कवी होते. त्यांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असे केले जाते. त्यांचे साहित्य वाचकाला विचारांनी समृद्ध करते. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्राची थोरवी गायली. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर ठरले. त्यांचा विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट काव्य आहे. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. ती अनेक संतांच्या कीर्तने, ओव्या, भारूड व भजनांनी सजलेली आहे. प्रतिभासंपन्न लेखकांच्या लेखणीने समृद्ध झाली आहे. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही अधिक मानला आहे. कवी कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वि स खांडेकर, पु ल देशपांडे, शांता शेळके इत्यादींनी मराठीचे महत्त्व वाढवले आहे.
मराठी ही मराठी माणसाची लाडकी मायबोली भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा राज्याची अधिकृत राज्यभाषा मराठी आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. देववाणी संस्कृत भाषा ही मराठी भाषेची महामाय म्हणून ओळखली जाते. मराठी भाषेचे कौतुक करावे तितके कमी आहे. आपण मराठीची चिंता करण्यापेक्षा तिचा विकास कसा होईल ते पाहावे. मराठी भाषेतून शिक्षण घ्यावे. मराठीचे वाचन लेखन करावे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.